राधानगरी तालुक्यातील शेळप येथे रस्त्यालगत थांबलेल्या ट्रकमधून जंगलातील दुर्मिळ सप्तरंगी वनस्पतीची वाहतूक करणाऱ्या दोघांना वनविभागाने रविवारी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून वनस्पतीने भरलेले अठ्ठावीस पोती असा एकूण अंदाजे नऊ लाखाचा माल जप्त केला असल्याची माहिती आज सोमवार दिनांक आठ रोजी सकाळी दहा वाजता वन्यजीव खात्याकडून देण्यात आली आहे. अधिक माहिती अशी की दाजीपूर येथील वन्यजीवचे अधिकारी व कर्मचारी रात्रीची गस्त घालत असताना शेळप येथे रस्त्यालगत एक ट्रक थांबलेला दिसला. दुर्मिळ सप्तरंगी वनस्पतीची एक हजार दोनशे एकवीस किलो वजनाची अठ्ठावीस पोती भरलेली आढळून आली. याची किंमत आठ लाख पंच्याऐंशी हजार चारशे सत्तर रुपये इतकी आहे. या प्रकरणी वैभव डोके, राहणार कुणकेश्वर, जिल्हा सिंधुदुर्ग, वाहनचालक ओंकार वसंत चव्हाण, राहणार हसणे, तालुका राधानगरी या दोघांना ताब्यात घेतले. तर पंढरी अशोक सावंत हसणे व तानाजी कांबळे हसणेपैकी तांब्याची वाडी राधानगरी येथे दोघे आरोपी अंधाराचा फायदा घेऊन फरारी झाली आहेत. यातील वैभव डोके, ओंकार चव्हाण या दोन आरोपींना आज राधानगरी प्रथम न्याय दंडाधिकाऱ्यांसमोर हजर केले असता त्यांना एक दिवसाची वनकोठडी देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. याबाबत राधानगरी व दाजीपूरचे वन्यजीवचे अधिकारी व कर्मचारी अधिक तपास करत आहेत. digital bandhuta न्यूजसाठी राधानगरी प्रतिनिधी विजय बकरे.